दुसऱ्यांच्या बायकासोबत शरीरसंबंध पडला महागात, गुप्त नात्याचा रक्तांजरीत शेवट. आजच्या या भयंकर क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. एक थंड वाऱ्याची रात्र, गाव शांत, पण एका घरात मात्र अंधारात कुजबूज आणि त्या कुजबुजेत वासना आणि वासनांतून भयंकर विश्वासघात. नागेश हा गावात नामी कारागीर. बायकांमध्ये त्याचा रुतबा जरा जास्तच होता. त्याला दुसऱ्यांच्या बायका खूप आवडायच्या मित्रांनो. त्याच्या चावटपणाच्या गोष्टी हळू आवाजात सर्वांना ठाऊक, पण कुणालाही पुरावा नव्हता. त्याच वेळी शेजारी राहणारी वंदना एका सरकारी कर्मचाऱ्याची बायको, नवरा कायम बाहेर आणि त्याच रिकाम्या वेळेत नागेश वंदनाच्या घरात कामाच्या बहाण्याने जात असे. सुरुवातीला साध्या बोलण्यातून सुरुवात झाली आणि मग हाताला हात, नजरेला नजर, गुप्त भेटी आणि अखेर दोघांचे गुप्त शरीरसंबंध सुरू झाले. दोघांनाही वाटलं त्यांच्या या लपलेल्या नात्याचं कोणालाच कधी कळणार नाही. पण एका दिवशी सत्यवान नेहमीपेक्षा लवकर घरी आला. दार अर्ध उघडं होतं. घरात कोणीतरी पावलांनी इकडे तिकडे फिरत असल्याचा आवाज येत होता. त्याने हळूच पडदा हलवला आणि समोर जे दिसलं ते हादरून टाकण्यासारखं होतं मित्रांनो. वंदना आणि नागेश एकमेकांच्या इतक्या जवळ की सत्यवानचा मेंदू सुन्न झाला. त्याच्या हातातली फाईल खाली पडली. दोघे घाबरले. वंदनाने कुजबूज केली, थांब थांब, तुला समजावतो. पण उशीर झाला होता. सत्यवानने अचानक स्वयंपाकघरातील लोखंडी मुसळ उचलला. रागाने, अपमानाने, विश्वासघाताने त्याचं शुद्ध बुद्धीवर नियंत्रण राहिलं नाही. नागेश पळण्याचा प्रयत्न करणार इतक्यात एक जोराचा वार. गोंधळ, किंकाळी आणि काही सेकंदांनी खोलीत शांतता पसरली. नागेश जमिनीवर कोसळला. रक्त पाझरत होतं. वंदना शांत बसली होती. सत्यवान थरथरत होता. पोलीस तपासात सत्य बाहेर आलं. पुरावे स्पष्ट होते. वंदनाचं नातं, नागेशचा मृतदेह आणि सत्यवानचा कबुली जवाब. गावात चर्चा सुरू झाली. दुसऱ्यांच्या बायकासोबत चावटपणा महागात पडला. लपलेली वासना कधीच गुप्त राहत नाही. वंदनाला मानसिक धक्का बसला आणि सत्यवान तुरुंगात अडकून बसला. आणि या गावाने एक भयानक धडा शिकवला मित्रांनो. लंपटपणा, गुप्त नाती आणि वासनेच्या नादात केलेली चुकी शेवटी जीवच घेते. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.